हाय नमस्कार. आज आपण बोंबीलफ्राय बघूया. आता हे बोंबील आहेत, छान कट करून आणले बाजारातूनच आणि आता स्वच्छ धुवून घेतले. आता त्याला लिंबू आणि मीठ लावले. ते आता एकदा लिंबू पिळलं आणि मीठ लावलं ना की बोंबील आपलं पाणी पूर्ण सोडतात, त्यामुळे दाबून वगैरे असं काही ठेवण्याची खास गरज वाटत नाही. लिंबू जरा जास्त पिळावा लागतो. आता आपण लिंबू पिळून घेतलाय आणि चांगला एक लिंबू पिळलाय. वीस एक बोंबलाचे तुकडे असतील. आणि आता छान पाणी निथळायला ठेवूया. थोडं थोडं दाबून पाणी काढायचं, नाहीतर मग आणि त्याला म्हणा एकदा चांगलं पाणी निघालं ना, थांबा आता आपण पहिल्यांदा याचं बॅटर बघूया. हे एक वाटी कॉर्नफ्लॉवर घेतलं आणि अर्धा वाटी तांदळाचं पीठ घेऊया. आणि याच्यामध्ये तिखट, हळद, मीठ घालूया. आणि जर तुम्ही जर आपल्या बोंबलातून पाणी निघालं ना की त्याच्यामध्ये आलं लसूण, मीठ आणि तिखट वगैरे लावून ठेवायचं बोंबलाला. जर आलं लसूण त्याच्यात नाही लावत असाल तर ह्या बॅटरमध्ये टाकायचं. आता ह्याची आपण स्लरी करायची, पातळ करायचं आहे. भजीचं पीठ करतो, भजीचं पण जरा घट्ट असतं, पण त्याहीपेक्षा पातळ करायचं आहे आपल्याला. हे दाखवते मी तुम्हाला. आता हे आपलं आपलं पीठ झालं. आता हे वरून लावा लावायची पावडर आहे. तांदळाचं पीठ घेतलं, यात आपण थोडं चण्याचं रवा घेतोय आणि चण्याचं पीठ घेऊया. चण्याचं पीठ शक्यतो कमी लोक घेतात, पण मी घेते त्याने जरा कशी टेस्ट येते. तिखट घेऊया, मीठ. आता मीठ बघा, आपण ते स स्लरीसाठी केले, पातळ बॅटर करणार आहोत, त्यातही मीठ घेतलंय, तिखट घेतलंय. आता आपण हे पावडर करणार आहोत. हे चण्याचं पीठ टाकते मी.
तेही अर्धा वाटी घ्या. रवा तेवढंच, तांदळाचं पीठ तेवढंच, चण्याचं पीठ असं, आणि हळद मीठ सगळं घालून घ्या. तुम्ही गरम मसाला घालत असाल तर गरम मसाला घाला, पण मच्छीची एक वेगळी टेस्ट असते. त्याला आपण सगळे असे कितीतरी मसाले लावून त्याची टेस्ट मसाल्यांची नाही करायची, आपल्याला त्या मच्छीचा चव लागली पाहिजे. हे झालं पीठ लावायचं. आणि हे आपण केलंय कॉर्नफ्लॉवरचं, त्याच्यामध्ये पाणी घालायचं आणि पातळसं बनवायचं आहे. मस्त छान वरून कुरकुरीत आणि आतून ज्युसी असे आपले बोंबील होतात. करून बघा, खूप छान होतात, मस्त होतात. अशी अगदी पातळ स्लरी बनवायची, पातळ म्हणजे कसं त्या कवरमधून आतलं पण छान फ्राय झालं पाहिजे असं. आता हे करून बाजूला ठेवूया आपण. आपली पावडर करून झाली आहे. आता मी तुला पावडर कशासाठी केली आणि हे कशाच, आता हे वरून कवर आपण बोंबील बोंबिलाला सगळं लावलेलं आहे मीठ मसाला. आता हे बोंबील आपण त्या स्लरीमध्ये बुडवले तर ते सगळं मसाला निघून जातो, म्हणून तर आधी आपण त्याला पावडर लावायची आणि त्याला कोट करायचं. हे बघा सगळं पाणी गेले, हे थोडं थोडं आहे ते पण आपण दाबून दाबून काढून टाकूया. आणि ह्याला सगळं लावले, आलं लसूणही मी बोंबील लावले. तिखट तुम्हाला हवं तसं घ्या, हळद घ्या, तुम्ही गरम मसाला टाकत असाल तर तोही घ्या. आणि असेच छान पावडरमध्ये दाबून ठेवायचे, तो अगदी पाच मिनिटं ठेवायची, म्हणजे ती पावडर पूर्ण लागून असं बसून जाईल.
आणि त्यांच्या होणाऱ्या नवऱ्याची अंगठी माझ्याकडे आहे आणि त्यांची चेन सुद्धा. तर ती एकदा तुझ्या ताब्यात दिली ना की एक जबाबदारी तू
छान क्रिस्पी होतात मस्त. असे सगळ्यांना लावून ठेवलं.
दिवस माझ्यासोबत ठेवेल, ऑफिसमध्ये काम करेल. मला थोडं रिस्की वाटतंय ते सर.
सर बेस्ट होईल. तुम्ही ते आयडिया द्या ना. नाही, तुझ्या ताईला तर मगासपासून मी फोन करतोय, पण त्यांचा फोन बिझी लागतोय. कसं आहे की करेल ना तुम्हाला कॉल बॅक, नक्की करेल.
पाणी छान दाबून काढलं ना की कढईत असे तडतडत नाही, म्हणून पाणी पण छान
रोहन म्हणाला त्याची ताई बाहेर आहे.
लिंबूने आधी निघतंच लिंबू मिठाने, पण आपण थोडंसं दाबून वगैरे घ्यायचं.
आता महत्वाचं नाही.
आणि मग आता आपण त्या केलेल्या बघा आहे का पावडर मस्त बसली आहे.
मी माझ्या बहिणीच्या सुखासाठी हे सगळं केलं. एकदा तिचं आणि रोहनचं लग्न झालं की मला त्या भाकरीचं तोंडही बघायचं नाही. मी आयुष्यात त्याला काही देणार नाही. आता त्यांनी अंगठी घातली, विषय संपला.
आता पाच मिनटं ठेवले होते मी पावडर लावून. आता बघा कसे अगदी बघा पाचच मिनटं लावून ठेवलेले, अजिबात पावडर पडत नाही आहे. आणि आता त्याच्यात टाकून पूर्ण असं अगदी डीप पण नाही, असं साईडनी पूर्ण एक्स्ट्राचं काढून टाकायचं. आणि पातळ स्लरी असली की जास्त लागतही नाही. काय झालं, आता आपण हे तेलात सोडायचं. आता पुन्हा एक आपण घेऊया. मस्त वरून कुरकुरीत आणि आतून असे ओलसर असे बोंबील. बोंबील अगदीच सुके कडकडीत असे नाही, खाताना आतून पण ते लागले पाहिजेत आपल्याला आणि वरून पण छान क्रिस्पी झाले पाहिजे. असे आपले बोंबील होतात. करून बघा, मस्त होतात. व्हिडिओ कशी वाटली लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बोंबील पूर्वी आमची आई काय ते ताटावर ठेवायची, त्याच्यावरती सगळे बोंबील असे लावून ठेवायचे, वरती कागद आणि मग त्याच्यावरती पाटा पलटी घालायचा, नाही मग भरलेली कळशी ठेवायची, असं करून सगळं पाणी काढायचे. आता थोडं लिंबू लावलं ना की मीठ घातलं की थोडा वेळ असे ना दाबून ठेवायचे. दाबून पण नाही, असे थोडा वेळ थोडंसं आपल्याला काय कुठल्या टोपात वाटग्यात ठेवले असेल तो थोडासा आडवा करून ठेवायचा, सगळं पाणी खाली निघून जातं. आणि मग आपलं तिखट हळद मीठ लावायचं, आलं लसूण वगैरे छान मस्त असे भजीसारखे आपले नाही मग रवा फ्राय तव्यावरती करू शकता. ह्याचं काय होतं ना, जास्त धूर धूर नाही होत, तेल खराब नाही होत, कारण आपलं सुकं कोटिंग आतमध्ये असतं. वरून हे वरचं कोटिंग मात्र चांगलं पातळ करायचं आणि कॉर्नफ्लोअर असल्यामुळे ते कडक होतात. आणि छान चवीचं म्हणजे अगदी तिखट मीठ काय हवंय तुम्हाला छान घालायचं, लिंबू चांगला पिळायचा, त्यामुळे तो जरा आंबटपणा पाणी नितळायला पण होतं आणि आंबटपणा पण छान येतो मस्त. असे आपले छान तळून काढायचे. असेच बसलात ना तर पाच सहा एका जागेवर खाल. एक कांदा घेतलात थोडा, लिंबू घेतलात थोडं, मस्त असे खाल. असे छान मस्त कुरकुरीत बोंबील होतात. करून बघा, बघाल ना तर नक्कीच करूशे वाटतील, असे मस्त होतात. असे छान फ्राय करायचे, चांगला ब्राऊन कलर काढ करायचा म्हणजे चांगले कडक पण होतात. असे आपले बोंबील तयार. लाईक करा, शेअर करा. नमस्कार.